कोपरखैराणे रेल्वे स्थानकासमोर गुरुवारी रात्री एका भरधाव हुंडाई कारने महिंद्रा फोर्स वाहन आणि दुचाकीला धडक दिली. या अपघातात 44 वर्षीय मोहम्मद गट्टू मोहम्मद शेख आणि 24 वर्षीय नूर अहमद सिद्दीकी गंभीर जखमी झाले आहेत. अपघातानंतर कार चालक घटनास्थळावरून पळून गेला. सूत्रांच्या माहितीनुसार कार चालक दारूच्या नशेत होता. हा अपघात चारभुजा स्वीट समोर घडला. जखमींना तातडीने रुग्णालयात दाखल करण्यात आले असून त्यांची प्रकृती चिंताजनक असल्याचे सांगण्यात येत आहे. स्थानिक रहिवाशांचा आरोप आहे की कोपरखैराणे वाहतूक पोलीस आणि स्थानिक प्रशासनाच्या दुर्लक्षामुळे अशा घटनांना चालना मिळत आहे. रेल्वे स्थानकाच्या आसपास उशिरा रात्री रस्त्याच्या कडेला चायनीज गाड्यांवर मद्यधुंद गर्दी जमते, जी अशा अपघातांना कारणीभूत ठरते. स्थानकाच्या परिसरात सकाळी आणि संध्याकाळी वाहतूक कोंडी मोठ्या प्रमाणावर होत असते. अव्यवस्थित वाहन पार्किंगमुळे नागरिकांना प्रवासात अडचणी येत आहेत. सध्या पोलिसांनी तपास सुरू केला असून फरार चालकाचा शोध घेतला जात आहे.